कराटे आणि तायक्वांदो सध्या स्वसंरक्षणासाठी काळाची गरज बनली आहे. साईबाबा संस्थानच्या साईबाबा शैक्षणिक संकुलात अमोल बोधक तायक्वांदो आणि कराटे यांचं प्रशिक्षण विद्यार्थिनींना देत आहेत. या प्रशिक्षणासोबतच विद्यार्थिनी आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत महत्त्वाची कामगिरी पार पाडतायत. त्यातच दिनांक सतरा ते अठरा सप्टेंबर दरम्यान सैनिकी स्कूल गोगलगाव या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालया शिर्डीच्या विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी आग्रे हिनं सतरा वर्ष वयोगटात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या विद्यार्थिनीची पुणे या ठिकाणी होणाऱ्या विभागीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शालेय क्रीडा प्रशिक्षक श्री अमोल बोधक यांचं या निमित्तानं मुख्याध्यापक श्री गंगाधर वरघुडे तसेच साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी तसेच कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत अभिनंदन करण्यात येत आहे. कराटे, तायक्वांदो तसेच बॉक्सिंग या स्पर्धांमधून विद्यार्थिनी वेगवेगळ्या पातळीवरती नावलौकिक प्राप्त करणार आहेत आणि या सर्व विद्यार्थिनींना या प्रशिक्षणाचा फायदा होणार आहे. विद्यार्थिनींच्या स्वसंरक्षणासाठी अमोल बोधक यांसारखे प्रशिक्षक नेमण्याचा साईबाबा संस्थानचा निर्णय आज खऱ्या अर्थानं सार्थ होताना दिसतोय. Maharashtra media, Shirdi.